केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. या कार्यक्रमाची प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून जवळपास 50,000 लोक बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. हा कार्यक्रम सुरळीत पार पडावा म्हणून 5,000 पेक्षा जास्त कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जेव्हा नेते पुढारी येतात तेव्हा रस्त्यांवर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतो. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघर येथे वाढवण बंदराच्या उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत. म्हणून गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पालघर जिल्ह्यातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पोलीस फिरताना दिसत आहेत. तसेच आज ट्रॅफिक होऊ नये म्हणून जड अवजड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ट्रॅफिक होऊ नये म्हणून प्रत्येक नाक्यांवर, प्रत्येक एरियामध्ये पोलीस नेमण्यात आले आहेत. तसेच मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना 3-3 4-4 तास ताटकळत ट्रॅफिकमध्ये थांबावे लागते. तेव्हा त्या ठिकाणी एकही पोलीस ट्रॅफिक सोडवण्यासाठी नसतात. तसेच मोनर पालघर या रस्त्यांवर दररोज ट्रॅफिक असते. रस्त्यांवर अक्षरशः गाड्या असतात मोठ्या प्रमाणात. त्यावेळी ट्रॅफिक होते तेव्हाही त्या ठिकाणी कोणत्याही नाक्यावर किंवा कोणत्याही एरियामध्ये पोलीस दिसत नाही. आणि आज नरेंद्र मोदी येणार आहेत, तसेच नेते पुढारी येणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी ट्रॅफिक होऊ नये म्हणून पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दररोज रस्त्यांवर ट्रॅफिक होते, त्या ट्रॅफिकमधून रस्ता काढत सर्वसामान्य लोकांना प्रवास करावा लागतो. त्यावेळी रस्त्यावर एकही पोलीस दिसत नाहीत. जेव्हा रस्त्यावर ट्रॅफिक होते त्या ट्रॅफिकमधून ह्या नेते पुढारी लोकांना प्रवास करायला लावला पाहिजे, तेव्हाच त्यांना समजेल की ट्रॅफिकचा त्रास किती होतो. आज ट्रॅफिक होऊ नये म्हणून वेगवेगळ्या एरियांमधून पोलीस पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रस्त्यांवर नेमले आहेत. अक्षरशः पालघर जिल्ह्याला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर शासकीय प्रशासन आणि पोलीस जोरात आहेत, नेते मंडळी जोशात आहेत, परंतु पालघर जिल्ह्याची जनता मात्र कोमात आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.